Hello friends, Math with UK YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजपासून आपण जवाहर नवोदय विद्यालय वर्ग 5वीसाठी अंकगणिताची नवीन सिरीज चालू करणार आहोत नवनीत पब्लिकेशनमधून. तर पहिल्या चॅप्टरचं नाव आहे बघा संख्या आणि संख्या पद्धती. तर यामध्ये आपण डायरेक्ट उदाहरणं घेणार आहोत. स्वाध्याय 1.1. तर बघा पहिला क्वेश्चन काय दिलेला आहे आपल्याला, हे एक संख्या दिलेली आहे अंकात आणि तिला आपल्याला अक्षरामध्ये कन्वर्ट करायचं आहे. तर डायरेक्ट बघा जे पहिलं ऑप्शन आहे 753 357. आपण कोणत्याही संख्येला अशा प्रकारात वाचत नसतो, कारण आपलं काय आहे वाचन करताना आपण एकक, दशक, शतक यानुसार वाचत असतो. तर मग पहिलं ऑप्शन तर येणार नाही 753 357. सेकंड ऑप्शन बघा 753,357. तर याला साईडला ठेवू, खाली पहा 753,357. तर 357 पण आपण वाचत नाही. सो पहिलं आणि दुसरं कटलं. ऑप्शन नंबर 3 पहा 753,357 आणि चौथं पहा 753,357. एक तर आता ही संख्या जी दिलेली आहे आपल्याला बघा 753 357, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष. तर कधी संख्या घेताना काय करत असतो आपण, हे एकक आणि दशक ॲट अ टाइम वाचत असतो. त्याच्यानंतर शतक राहते स्पेशल, हजार आणि 10,000 हे स्थान सोबत वाचतो आणि लाख, दशलक्ष पुढे असेल तर जसं. आता हे सिंगल आहे तर याला आपण आपल्या भाषेत काय म्हणू शकतो आपण, साधं ऑप्शन मध्ये तर नाही आपल्याला 7,53,357. तर असं आपल्याला ऑप्शन मध्ये कुठे दिलेलं आहे का रे, नाही. मग ऑप्शन नंबर 1 सी पहा 753, 753 याला 1000 म्हटले त्यांनी आणि 357, 357 तर डायरेक्ट वाचले आणि 753 याला 1000 केले. तर ऑप्शन नंबर याचा येणार सी. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. 1, 4, 6, 8 आणि 9 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून त्यापासून बनलेली सर्वात मोठी 5 अंकी संख्या कोणती? तर जेव्हा आपण लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करतो, जेव्हा मोठ्यात मोठी संख्या तयार करतो आणि आपल्याला अंक दिलेले असतात त्यावेळेस काय करायचं असते, जो मोठा अंक दिलाय मोठ्याकडून लहानाकडे अंक लिहित नाही. जसे बा या संख्येमध्ये काय सर्वात मोठा अंक आहे 9, नंतर आहे 8, नंतर 6, नंतर 4 आणि 1. ही झाली आपली सर्वात मोठी. तर ऑप्शन नंबर आहे बघा बी 98,641. ही 5 अंकी मोठी संख्या झाली. तर तुम्हाला याच्यापासून जर लहानात लहान संख्या तयार करायला सांगितलेली असेल तर काय करायचं, लहानाकडून मोठ्याकडे जायचं. तर सर्वात लहान अंक कोणता राहणार आपला रे, 1, 4, 6, 8, 9. तर ही काय होणार आपली लहान संख्या, लहानात लहान या अंकांपासून तयार होणार. आता नेक्स्ट गणित पाहूयात. किमान 6 अंकी आणि कमाल 4 अंकी संख्या यामधील फरक किती आहे. आता किमान आणि कमाल, किमान म्हणजे लहानात लहान आणि कमाल म्हणजे मोठ्यात मोठी. आता किमान लहानात लहान 6 अंकी संख्या, लहानात लहान 6 अंकी संख्या किंवा किमान 6 अंकी संख्या. आता किमान 6 अंकी संख्या म्हणजे काय, नेमकी कोणती संख्या, तर लक्षात राहू द्या, जेव्हा तुम्हाला लहानात लहान संख्या दिलेली असेल तेव्हा काय करायचं, पहिला अंक 1 लिहायचा, पहिला अंक लिहिला 1, बाकी आता तुम्हाला 6 अंकी करायची, बाकी जे अंक करायचे त्यांच्या जागेवर 0 0 देऊन टाकायचे. 1 1 2 3 4 5. ही झाली आपली लहानात लहान 6 अंकी संख्या. आता कमाल, कमाल म्हणजे मोठ्यात मोठी. आता जेव्हा कमाल संख्या तयारी करायची असते म्हणजे डायरेक्ट जर सांगितलेले असेल, अंक दिलेले नसतील, तर कमाल 4 अंकी संख्या. तर कमाल करताना काय करायचं, जे आपले 9 असतात 4 वेळा 9 टाकून द्यायचे. तुम्हाला जेवढे अंकी विचारतील सरळ 9 9 9 9 ही झाली तुमची मोठ्यात मोठी 4 अंकी संख्या. जसे की बघा आपण 1 ते 10 पर्यंत 9 9 हा अंक एक अंकी सर्वात मोठी संख्या आहे आणि 10 हा 2 अंकी सर्वात लहान. तसेच 99 2 अंकी सर्वात मोठी, तर 100 3 अंकी सर्वात लहान. यानुसार 6 अंकी आपण सर्वात लहान काढलेले आहे आणि 4 अंकी सर्वात मोठी. तर यांचा आपल्याला फरक काढायचा आहे. फरक म्हणजे सर्व त्यांची करायची वजाबाकी. तर बघा वजाबाकी करू, 1 लाख वजा 9999. आता मला सांगा शून्यातून 9 जातात का, तर नाही. जेव्हा शून्यातून 9 जात नाही तेव्हा आपण काय करतो, हातचा घेता येत असतो किंवा उसना तुमच्या भाषेत. तर बघा उसना आता डायरेक्ट इथे 0 0 सगळेच हेच आहेत, डायरेक्ट आपण या 1 कडून उसना घेणार. इथे किती झाले 10, 10तला इकडे गेला, इथं 9 उरले, इथं 10 आले, इथला इकडे गेला, इथं 9 उरणार, पुन्हा इथं इथं 9, इथं इथं 9, इथं 10 आले. आता या 10 मधून 9 गेले, 10 मधून 9 गेले, उत्तर येणार तुमचं 1. 9तून 9 गेले 0, 9तून 9 गेले 0, 9तून 9 गेले 0, 9ला 9. तर उत्तर आपलं आलेलं आहे 90,001. तर ऑप्शन बघा कुठं दिसते का, तर ऑप्शन नंबर सी. पुढचं गणित पाहूयात.
दशमस्थानी 9 असलेली विविध अंकांचा वापर करून बनणारी किमान संख्या. किमान म्हणजे काय? लहानात लहान. तर आता दशक स्थानी 9 असला पाहिजे. आता दशक स्थानी पहा, सर्व ऑप्शनच्या दशक स्थानी तर 9 येत आहेत, त्यात काय आता आपल्याला बघायची गरज नाही. सरळ किमान सर्वात लहान संख्या कोणती? तर आता सर्वात लहान संख्येच्यात बघा, पहिला आहे 1092, दुसरं 1290, तिसरं 2091, चौथा आहे 2190. त्याच्यात सर्वात लहान संख्या आली आपली ही 1092. तर ऑप्शन नंबर ए. समोरचं गणित बघा, 5555 ही संख्या या प्रकारे लिहिली जाते. हे गणित पहा 2023 ला नवोदयला पडलेलं पण आहे. तर 5555, तर याला तुम्ही बघा, समजा तुम्हाला जर बऱ्यापैकी कोणाला येत नसेल अगोदर तर काय करा, एकक दशक मानून घ्या. एकक, दशक, शतक आणि हजार मांडलं. आपल्याला 5000 दिलेत म्हणजे हजाराच्या खाली टाकले 5, 500, शेच्या खाली पुन्हा 5 आणि शेवटी किती तरी 55 म्हणजेच 55. तर काय 4 वेळेस 5, तर ऑप्शन नंबर येणार आपलं डी. नेक्स्ट समोरचं बघा, कमाल ते किमान अशा क्रमामध्ये संख्यांचा कोणता गट आहे? कमाल ते किमान, कमाल म्हणजे मोठ्याकडून लहान्याकडे, सरळ म्हणजेच आपला उतरता क्रम. कोणता क्रम? उतरता. उतरता क्रम काय असतं रे? जसं की आपल्या पायऱ्या आहेत, जेव्हा आपण स्लॅबवर वर जातो छतावर, जेव्हा खाली यायचं तो झाला उतरता, वर चढताना चढता म्हणजे खालून वर चढलो तर आता उतरता त्याच्यात वरून खाली यायचं. तर वरून खाली बघा म्हणजे मोठ्याकडून लहान संख्या, तर दिलेल्या आहेत आपल्याकडे संख्या बघा. पहिल्या ऑप्शन नंबर 1 काय दिले 81,000, दुसऱ्यात 16,000, 82,000. मग हा आपला क्रम लागायला आहे का? कारण की 81,000 त्याच्यापेक्षा लहान संख्या एकदा दिली मोठी दिली, म्हणून हा आपला क्रम लागणार नाही. ऑप्शन नंबर 1 कटलं. सेकंड पहा, 16,000, 63,000, 82,000, 41,000. बघा 63, 82, 41, इथं एक मोठी आली एक लहान आली, म्हणून हा पण क्रम आपला लागणार नाही. आता ऑप्शन नंबर सी 81,000, 82,000, 63, 81 पेक्षा 62 मोठे आले पण 63 लहान, म्हणजे इथं पण कोणताही क्रम लागलेला नाही. तर ऑप्शन नंबर लास्ट उरलाय 4, म्हणजे ऑप्शन 4च येणार. तरी आपण बघूयात बघा, 82,000, 82 पेक्षा 81 लहान, 81 पेक्षा 63 लहान, 63 पेक्षा 13 लहान, म्हणून इथं ऑप्शन नंबर आपला येणार डी. पुढचं गणित पाहूयात.
हे आपल्याला अंक दिलेले आहेत पहा, 1, 0, 3, 4 आणि 5 हे अंक वापरून बनणारी लहानात लहान विषम संख्या. आता एक तर आपल्याला लहानात लहान संख्या बनवायची आणि कोणती बनवायची, विषम. तर बघा मी अगोदरच्या पहिल्या गणितात सांगितलं होतं, जेव्हा आपण दिलेल्या अंकावरून लहानात लहान संख्या तयार करत असतो तेव्हा काय करायचं, लहानाकडून मोठ्याकडे अंक लिहित न्यायचे. तर आता इथे सर्वात लहान कोणता अंक झाला रे, 0, 0, 1, 3, 4, 5. पण एक कन्फ्युजन आहे बघा, जर शून्य जर इथं नाही लिहिला तरी याला आपण 1345 वाचणार, शून्य लिहिला तरी मग ही 5 अंकी संख्या झाली का, नाही. मग अशा जागेवर काय करायचं, कधी शून्याला सुरुवातीला घ्यायचं नाही, शून्याला काय करायचं 2 नंबरला टाकायचं. म्हणजे याचं उत्तर काय येणार 1 0, बघा 0 2 नंबरला आला, 3 4 5, म्हणजे किती आले रे 10345. आणि आपल्याला अजून काय विचारली, लहानात लहान विषम संख्या. आता मला सांगा विषम संख्या बरोबर इथं एकक स्थानी 5 आलेत, म्हणजे सर्वात लहान विषम संख्या कोणती असणार 10345 या 5 अंकापासून तयार झाली. तर ऑप्शन नंबर येणार आपलं ए 10345. समोरचं बघूयात गणित. आता हे थोडं बघा लॉजिकचं गणित आहे. जर प्रत्येक ओळ, प्रत्येक स्तंभ आणि प्रत्येक कर्ण म्हणजे सरसर कसं एक तर असं किंवा उभं यांची बेरीज सारखी आली पाहिजे. बेरीज काय आली पाहिजे, सारखी. तर बघा 8 3 4, 8 3 4 ची बेरीज किती होती, 8 3 4, 8 आणि 4 12 आणि 3 15, म्हणजे तुमची सरळ 15 अशी पण 15 झाली पाहिजे, अशी पण काय आली पाहिजे 15. मग 8 आणि 1 9, 9 मध्ये आता किती मिक्स केले तर आपलं उत्तर 15 येणार आहे. 9 मध्ये आपल्याला 6 मिक्स करावं लागणार, म्हणजे 1च्या जागेवर किती येणार तुमचे 6. ओके, हे क्रम तर आला. आता उभा घ्या असा किंवा असा घेऊ, 1 वाय 9, 9 आणि 1 10, 9 आणि 1 किती झाले 10, 10 मध्ये किती मिक्स केले म्हणजे आपल्याला 15 उत्तर येणार. तर वायच्या जागेवर 5 टाकावं लागणार, तर वाय बरोबर किती येणार तुमचे 5 आले. आता यांची बेरीज करा, 6 आणि 2 8, आता झेडच्या जागेवर किती टाकले म्हणजे 15 आले, 8 आणि 7 15 होतात, म्हणून झेडच्या जागेवर टाकले 7. तर आपला क्रम पहा एक्स वाय झेड असा येणार. तर एक्सच्या जागेवर घेतले आपण 6, वायच्या जागेवर घेतले 5 आणि झेडच्या जागेवर घेतले 7. तर ऑप्शन आपलं येणार 6 5 7. तर 6 5 7 ऑप्शन नंबर आहे 1. याचबरोबर आपला स्वाध्याय क्रमांक 1.1 संपलेला आहे. तर स्वाध्याय क्रमांक 1.2 पाहूयात.
याच्यातलं पहिलं गणित 17, 8, 21, 13, 41, 2, 27, 31, 51 या संख्यापैकी मूळ संख्यांची बेरीज आहे. तर आपल्याला ह्या संख्या दिलेल्या आहेत. या संख्येपैकी आपल्याला अगोदर निवडायच्यात मूळ संख्या कोणकोणत्या, मूळ संख्या कोणकोणत्या. तर मूळ संख्या आपल्या बघा 1 पासून 100 पर्यंत एकूण 25 मूळ संख्या आहेत. 25 मूळ आणि 74 संयुक्त संख्या आहेत. 25 संख्या आहेत मूळ आणि 74 आहे संयुक्त. आणि आता काही मुलं विचार करतील सर 75 74 आणि 25 व्हायलेत 99, मग एक कुठे गेला? तर एक हा अंक असा आहे, एक हा अंक असा आहे जो मूळ पण नाही आणि संयुक्तही नाही. कारण मूळ संख्येची डेफिनेशन अशी आहे, अशी संख्या ज्याची कमीत कमी दोन अवयव असला पाहिजे, एक तर स्वतः ती आणि एक. तर मला सांगा एकला स्वतः एकच अवयव आहे, दुसरा अवयव कोणताही पडत नाही म्हणून ती मूळ पण येणार नाही. आणि संयुक्त संख्येची दोन पेक्षा जास्त अवयव, तर एकला दोन पेक्षा जास्त अवयव पण नाहीत. तर मग आता बघा 1 पासून 100 पर्यंत 25 मूळ संख्या कोणकोणत्या, तर अगोदर ते पाहूयात. 1 पासून 25 पर्यंत 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89 आणि लास्ट 97. या झाल्या आपल्या 25 मूळ संख्या. या 25 सोडून बाकी राहिलेल्या 74 संख्या संयुक्त आहेत आणि एकही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही. तर आता बघा याच्यापैकी आपल्याला जे गणितात संख्या दिलेल्या आहेत कोणत्या, 17, 8, 21, याच्यापैकी आपल्याला मूळ संख्या बघायच्या. तर बघा याच्यात पहिली संख्या आहे 17, म्हणजे 17 मूळ संख्या आहे, ओके, कारण याच्यात 17 इथे येते. दुसरी 8, 8 ही संख्या मूळ संख्या येत नाही कारण 8ला 2ने भाग जाते आणि 4ने पण जाते. तर 21, 21ला पण बघा 3 आणि 7ने भाग जाते म्हणून ती पण मूळ संख्या येणार नाही. कारण मूळ संख्येची डेफिनेशन काय आहे की या संख्येचा एक तर एक किंवा स्वतः तीच संख्या हे सोडून दुसरे फॅक्टर पडले न पाहिजे किंवा अवयव पडले न पाहिजे. मग आता सांगा 21ला भाग चाललाय, ओके, 17, 13, 13 तर मूळ संख्या आहे, नंतर 41, 41 आहे का रे? आहे. नंतर 2, 2 ही एकुलती एक अशी मूळ संख्या आहे जी सम असून मूळ आहे, सम असून मूळ आहे. नंतर 27, 27ला नाही, 3 आणि 9 ने भाग जाते, 31 आणि 51ला 17 ने भाग जाते, सो 51 पण येणार नाही. तर हे आल्या संख्या, यांची काय करा बेरीज, 7 आणि 3 10, 10 आणि 1 11, 11 आणि 2 13 आणि 1 14, हातचा आला 1, 1 आणि 1 2 3, 3 आणि 4 7, 7 आणि 3 10. मग आपली बेरीज आलेली 104, ऑप्शन नंबर सी. नेक्स्ट गणित पहा, पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? 2019 ला नवोदयला पडलेला आहे क्वेश्चन आहे हा. तर 0 ही विषम संख्या आहे. 0 ही संख्या समही नाही, विषमही नाही आणि मूळही नाही, कारण की नैसर्गिक संख्येमध्ये 0 हा 0 येथे नाही, कारण नैसर्गिक संख्येची सुरुवात कुठून होते? 1 पासून. सो बघा पहिला ऑप्शन 0 ही विषम संख्या आहे, ऑप्शन नाही येणार. दुसरं 0 ही मूळ संख्या आहे, मूळ संख्येचे अवयव राहतात पण याचे अवयव आहेत का? नाही, सो हे पण कटला. तिसरं 0 ही समसंख्या आहे, 0 ही समसंख्या पण नाही, सो हे पण कटलं. उरलं काय? 0 ही विषम संख्याही नाही आणि समसंख्याही नाही, तर ऑप्शन नंबर येणार आपलं 4. समजलं? आता याच्या समोरचं पहा, 13 नंबर, ओके, हां, गणित नंबर 3. 3ची दर्शनी किंमत आणि 36,890 या संख्येतील 3ची स्थानिक किंमत यातील फरक काढा. आता अगोदर समजून घ्या दर्शनी किंमत म्हणजे काय आणि स्थानिक किंमत म्हणजे काय. बघा दर्शनी किंमत, दर्शनी किंमत म्हणजे काय? जो अंक आपल्याला दिसतोय, जो अंक आपल्याला दिसतोय जशाला तसा, जसं की तुम्हाला सांगितलं ही संख्या आहे, याच्यात एकची दर्शनी किंमत काय? एकची दर्शनी किंमत याच्यात होणार एकच, एकची दर्शनी किंमत काय होणार? एकच. जसा अंक आपल्याला दिसतोय तो सेम जशाला तसा आपण त्या अंकाला वाचणार 1 7 5 जसे वाचायलो तसं त्यालाच म्हणायचं डायरेक्ट दर्शनी किंमत. आणि स्थानिक किंमत, स्थानिक किंमत थोडं वेगळी आहे. स्थानिक किंमत जर बघा ही एक संख्या आहे 3 5 7 8 आणि इथे विचारलं तुम्हाला 5ची स्थानिक किंमत काय, 5चं स्थान या संख्येमध्ये आहे कुठं बघा, एकक दशक शतक, 5 कोणत्या स्थानावर येत रे? शतक. शतक म्हणजेच आपण त्याला वाचतो 500, काय वाचतो? तर मग इथं 5ची स्थानिक किंमत होणार 500. किंवा साध्या सोप्या सर्व भाषेत तुम्हाला विचारलं स्थानिक किंमत तर काय करायचं, ती संख्या लिहायची आणि तिच्या पुढे जेवढ्या संख्या असतील, तिच्या पुढे जेवढ्या संख्या असतील तेवढे 0 0 देऊन टाकायचे. त्या संख्येची स्थानिक किंमत काय आली? 500. आणि दर्शनी किंमत आता तुम्हाला इथंच विचारलं 5, या 5ची दर्शनी किंमत काय, तर 5ची दर्शनी किंमत फक्त 5 होणार, फक्त काय होणार 5, जसं दिसत आहे फक्त तसं. तर मग आता इथे बघा 3ची दर्शनी किंमत, आता 3ची दर्शनी किंमत काय असणार? 3च असणार. 3ची दर्शनी किंमत काय असणार?
3 आणि या संख्येतील 3ची स्थानिक किंमत. आता स्थानिक किंमत आता 3 कुठे तरी बघा, हे 10,000 स्थानावर. आता 3च्या पुढे किती संख्या आहेत? 4, म्हणून 3 लिहिले आणि त्याच्या पुढे 4 संख्या म्हणून 4 0, 1 2 3 4. तर 3ची स्थानिक किंमत काय झाली? 30,000. आता 30,000 यांचा आपल्याला काय काढायचं? फरक. फरक म्हणजे वजाबाकी करायची सर असं. 30,000 वजा 3, शून्यातून 3 जात नाहीत तर हातचा घेतला डायरेक्ट 3 कोण हातचा इकडे जाणार, इथे उरले 2, हातचा इथे गेला, 10तला इकडे इकडे आला, उरले 9, इथं आला, इथला इकडे गेला, पुन्हा एक उरला, पुन्हा इकडे इकडे गेला, इथं 9 उरले आणि इथं झाले 10. आता बघा 10तून 3 गेले, 10तून 3 गेले होणार तुमचे 7. आता 9च्या खाली काहीच नाही म्हणजे 9 जशाला तसे, 9 जशाला तसे, 9 जशाला तसे आणि 2 ला 2. तर तुमचं उत्तर येणार आहे 29,997. तर ऑप्शन आहे आपलं बी. पुढचा प्रश्न पाहूयात. 14 म्हणजे 4 नंबरचा. 33 आणि 97 यांच्या बाबतीत पुढीलपैकी काय खरे आहे? म्हणजे जे 33 आणि 97 हे जे अंक दिलेत यांच्या बाबतीत पुढील कोणता ऑप्शन बरोबर येणार हे सांगायचं. तर पहा पहिला ऑप्शन काय आहे? दोन्ही मूळ संख्या आहेत, पण मला एक सांगा रे, 33 ही मूळ संख्या आहे का? नाही, कारण 33 चे 3 अवयव पडतात, 33 3 नाही जास्त पडतात बघा. 33ला 1 न भाग जाते, 3 न जाते, 11 ने जाते आणि 33 म्हणजे त्याचे 2 पेक्षा जास्त अवयव पडले म्हणून संख्या मूळ नाही. तर पहिला ऑप्शन येणार नाही, चुकलं. दुसरं पहा, दोन्ही 11ची गुणिते आहेत, हे ज्या दोन्ही संख्या आहेत, सॉरी रॉंग थोडं टाईपमध्ये चुकलं, दोन्ही संख्या 11चे गुणिते आहेत. 11चे गुणिते म्हणजे काय? 11ने भाग जाणार आहे. पण मला एक गोष्ट सांगा, 11ने 97ला भाग जाते का? कारण 11 9 99 होतात, 97 येत नाहीत, म्हणून ऑप्शन नंबर सी पण तुमचं चुकलेलं आहे. ऑप्शन नंबर बी जाऊ द्या, डी बघू. दोन्ही समसंख्या आहेत, दोन्ही संख्या काय आहे? सम. पण तुम्ही बघा समसंख्या म्हणजेच काय असतात, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 आणि 8 यापैकी एखादा अंक असेल तर ते संख्या काय असणार? समसंख्या. मग यांच्या एकक स्थानी आहेत का याच्यापैकी अंक? नाही, म्हणजे ह्या कोणत्या संख्या आहेत? विषम संख्या आहेत, म्हणून ऑप्शन नंबर 4 पण कटणार. उरलं काय? ऑप्शन नंबर बी. तर ऑप्शन नंबर डायरेक्ट हेच येणार. आता समूह संख्या म्हणजे काय? समूह संख्या म्हणजे अशा संख्या ज्यांचा सारखे अवयव पडले नाही पाहिजेत एक सोडून. जसे की पहा 33, 33चे अवयव पाडलेत पहा आपण 1, 3, 11 आणि 33, आणि 97 ही मूळ संख्या आहे, सो याचे फक्त दोनच अवयव पडणार, 97 आणि 1. तर समूह संख्या म्हणजे काय? ज्यांचे एक सोडून दुसरा सारखा अवयव निघाला न पाहिजे, म्हणून ऑप्शन नंबर आपलं आलं बी. तर समोरचा प्रश्न पाहूयात.
हां, पुढीलपैकी कोणत्या अंकाची दर्शनी व स्थानिक किंमत एखाद्या संख्येमध्ये नेहमी सारखीच असते? आता पुढे आपल्याला जे अंक दिलेत त्याच्यापैकी बघायचं कोणाची दर्शनी आणि स्थानिक किंमत एखाद्या संख्येमध्ये सारखीच असते. बघा याच्यात डायरेक्ट उत्तर सांगायचं झालं त्याच्या आपला शून्य असते, याची दर्शनी आणि स्थानिक किंमत कोणत्याही संख्येमध्ये सारखीच असणार. जसं की एक्झाम्पल पाहूया, एक संख्या आहे 20,578, 20,578. आता दर्शनी किंमत म्हणजे काय रे, जो दिसते तोच अंक म्हणजे शून्यच. आणि आता स्थानिक किंमत, आता याची स्थानिक किंमत जर ही जर संख्या लिहिली आणि बाकीच्या जेवढे संख्या आहेत तेवढे जर शून्य शून्य लिहिली तर इथं काही फरक पडणार आहे का? एक शून्य लिहा किंवा जास्त शून्य लिहा, राहणार तर काय तो शून्यच, म्हणून याचा ऑप्शन येणार आहे ऑप्शन नंबर ए. पुढचा पहा, 4, 5, 0 आणि 3 या अंकापासून बनणारे सर्वात लहान 5 अंकी अंक पुनरावृत्त होऊ शकतात, संख्या कोणती? आता बघा आपल्याला अंक दिले तर आता 4 आणि याच्यापासून आपल्याला 5 अंकी संख्या तयार करायची. पण आता याच्यावर डिपेंड कशावर राहणार, ते आपल्याला लहानात लहान तयार करायची की मोठ्यात मोठी. लहानात लहान जेव्हा करायची राहते मग त्यावेळेस काय करायचं, जो सर्वात लहान अंक दिसत आहे त्याला डबल रिपीट, एकदा रिपीट घ्यायचं. किंवा तुम्हाला जास्त समजा इथं अंक दिले 3 आणि तुम्हाला 6 अंकी तयार करावी, जो सर्वात लहान अंक आहे त्याला रिपीट रिपीट घ्या. आता इथं बघा, आणि इथं डायरेक्ट पुन्हा त्यांनी सांगितले अंक पुनरावृत्त होऊ शकतात. मग आता सर्वात लहान करायचे, मग लहानाकडून मोठ्याकडे, तर मला सांग सर्वात लहान अंक कोणता आहे इथं? 0, नंतर 3, 4, 5. पण 0 कधी सुरुवातीला घेत नसतात. मग काय करायचं, जे आपले 3 आहेत ते घेतले सुरुवातीला, 2 0 मधात टाकले आणि इथे झाले 4 5, म्हणजे उत्तर काय येणार आपलं 30,045. तर ऑप्शन नंबर येणार आपलं बी. समोरचं गणित पाहूयात. आता हे पहा, एन या कोणत्याही नैसर्गिक संख्येच्या बाबतीत पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? आता लक्ष राहू द्या, तुम्हाला कुठे जर साईन दिलं एन, एन म्हणजेच नैसर्गिक संख्या, नैसर्गिक संख्या. आणि नैसर्गिक संख्या कोणत्या राहतात? नैसर्गिक संख्येलाच आपण मोज संख्या सुद्धा म्हणतो, किंवा मोज संख्या कोण, आपली सुरुवातच आपण काही जरी मोजायचं, काही जरी मोजायचं आपण सुरुवात कितीपासून करतो, 1 पासून. कोणी म्हणते काय 0 1 2 नाही, डायरेक्ट आपण काय म्हणणार 1 2 3 4 5. तसं नैसर्गिक संख्या म्हणजे काय, ज्या 1 पासून सुरुवात होतात, 1 पासून अनंत, शेवट आपल्याला कुणालाही माहिती नाही. तर आता एक गणित बघा, एन या कोणत्याही नैसर्गिक संख्येच्या बाबतीत पुढील कोणते विधान सत्य आहे. आणि ते पण दिलं एक पहा, हे जे ग्रेटर दॅन चिन्ह म्हणजे इकडची संख्या मोठी असणार आणि हे लेस दॅनचे म्हणजे इकडली संख्या मोठी असणार. तर आता पहिलं पहा option number A, n square is greater than n cube. तर पाहूयात एखादा ऑप्शन, या एनच्या जागेवर आपण 2 घेऊयात, 2चा वर्ग हा 2च्या घनापेक्षा मोठा असतो, असतो का रे? नाही. 2चा वर्ग काय आहे? 4 आणि 2चा घन किती आहे? 8. मग 4 हे 8 पेक्षा मोठे आहेत, आहे का? नाही, म्हणून ऑप्शन नंबर ए कटलं. सेकंड पहा, यांचा घन हा यांच्या वर्गापेक्षा मोठा असतो. हा यांचा घन हा यांच्या वर्गापेक्षा मोठा असतो. आता तुम्ही म्हणसाल सर पहा, 2चा घन हा मोठा आहे 2च्या वर्गापेक्षा. 2चा घन किती? 8 आणि हे 4. 8 तर 4 पेक्षा मोठे नाही, हे प्रत्येक जागी लागू होत नाही. जसे की पहा इथे जर तुम्हाला n बरोबर 1 घेतले, किती 1 घेतले, तर 1चा घन आणि 1चा वर्ग, 1चा घन किती 1 आणि 1चा वर्ग पण 1, तर हे दोन्ही संख्या काय आल्या? इक्वल, म्हणून ऑप्शन नंबर बी पण येणार नाही. त्याच्यानंतर काय आहे बघा, यांचा वर्ग वजा यांचा घन हे शून्यपेक्षा मोठे. पाहूयात होते एखादे यांचा वर्ग, आता यांच्या जागेवर 1 घेऊयात, 1चा वर्ग वजा 1चा घन एक मोठे आहेत शून्यपेक्षा, 1 वजा 1 0, एकातून 1 गेला 0 0. तर आता हे पण दोन्ही इक्वल झाले, मोठं झालं का कोणी? नाही, मग हे पण ऑप्शन येणार नाही. तर उरलं कोण? डी. एन, एन बरोबर तुम्ही नैसर्गिक संख्या कोणतीही घ्या, 1 2 3, सर्व संख्या शून्यापेक्षा मोठ्या असतात, सर्व संख्या शून्यापेक्षा, म्हणून याचा ऑप्शन नंबर येणार आहे डी. इथं आपलं स्वाध्याय 1.1 आणि 1.2 संपलेलं आहे. बाकी आता 1.3 1.4 आपण पुढच्या लेक्चरमध्ये घेणार आहोत. आणि तुम्हाला ही माहिती जर तुमच्या काही जरी उपयोगी येत असेल किंवा महत्त्वाची काही जरी वाटत असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.